बसवकल्याण येथील हे बसवेश्वर मंदिर बाराव्या शतकातील समाजसुधारक आणि वीरशैव लिंगायत संप्रदायाचे संस्थापक महात्मा बसवेश्वर यांच्याशी संबंधित एक महत्त्वाचे श्रद्धास्थान आहे. या मंदिराचे मुख्य वैशिष्ट्य म्हणजे येथे असलेली बसवेश्वराची जगातील सर्वात उंच मूर्ती होय. या मंदिराची स्थापना बसवेश्वरांनी चालवलेल्या शरण चळवळी आणि त्यांनी स्थापन केलेल्या अनुभव मंडपाच्या कार्याचे प्रतीक म्हणून केली गेलेली आहे आणि समाजसुधारकाचे प्रतीक आहे. येथे महात्मा बसवेश्वरांची जगातील सर्वात उंच मूर्ती आहे, ज्यामुळे या मंदिराला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. बसवकल्याण हे बसवेश्वरांनी स्थापन केलेल्या अनुभव मंडपाचे केंद्र आहे. या मंदिराद्वारे त्यांनी सामाजिक आणि धार्मिक कार्याला आंध्रा अर्धा अर्धांजली वाहिली. महात्मा बसवेश्वर म्हणतात, चोरी करू नको, हत्या करू नको, खोटे बोलू नको, रागू नको, इतरांचा तिरस्कार करू नको, दुसऱ्याची निंदा करू नको. हीच अंतरशुद्धी, हीच बहिर्गत शुद्धी, हेच कुडल संगमदेवाला प्रसन्न करण्याची रीत आहे, असे बसवेश्वरांचे विचार होते. अशा या विचारांनी चालणारे बसवेश्वर महाराज होते. तर या मंदिरात आल्यानंतर आपल्याला खूप प्रसन्न आणि आनंददायी वातावरण इथे मिळतं. त्याचप्रमाणे येथील हे मूर्ती पाहिल्यानंतर आपल्याला खूप आनंद मिळतो. इथे अशा अनेक प्रकारच्या मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. त्या तर हे असं काही बसवेश्वराचं मंदिर होतं. दर्शन वगैरे घेतली, फोटो वगैरे काढले. त्यानंतर आम्ही आलो खालल्या साईडला. तर खाली येत असताना आपल्याला एकशे आठ पायऱ्या इथे लागतात आणि त्या पायऱ्या उतरत असताना आपल्याला अनेक प्रकारच्या समोरच्या साईडलाही खूप सुंदर सुंदर अशा मूर्ती पाहायला मिळतात. इथे असलेलं हे दृश्य खूपच सुंदर आहे आणि ते पाहत असताना आपल्याला अनेक मूर्तीचं दर्शन इथे होतं. अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या स्वरूपातल्या इथे मूर्ती आहेत. इथे आल्या जात असताना आपल्याला खूप निसर्गरम्य वातावरण पाहायला मिळतं. या निसर्गरम्य वातावरणामध्ये आपल्याला वेगळाच आनंद मिळतो. मुलेही इथे खूप एन्जॉय करतात. खाली आल्यानंतर तिथेच एक उजव्या साईडला आपल्याला गुहा लागते. गुहेमध्ये आत आपल्याला अनेक प्रकारच्या मूर्त्या आहेत, ज्यामध्ये इष्टलिंग पूजा करत असताना त्यानंतर समोरच्या साईडला अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. तर इथं तुम्ही पाहू शकताय किती सुंदर अशी ही गुहा आहे आणि खूप कोरीव काम या गुहेचं आहे. इथे आल्यानंतर खूप प्रसन्न आणि थंड वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. पाहू शकतात की इथं किती सुंदर अशी ही मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. आणि इथं कन्नडमध्ये सर्व लिहिलेलं असल्यामुळं ते काही समजत नव्हतं, कारण कन्नड आपल्याला समजत नाही. त्यामुळे इथे काय लिहिलेलं होतं तेच आम्ही बोलत होतो की इथं काय लिहिलेलं असेल, परंतु ते काही समजलं नाही. त्यानंतर पुढे आल्यानंतर ही अशा प्रकारच्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. या मूर्तीचं काम एवढं सुंदर आणि रेखीव आहे की ते पाहतच राहावं असं वाटतं. खूप सुंदर अशा मूर्ती आहेत. याची माहिती इथे दिलेली आहे, परंतु ती कन्नडमध्ये दिलेली असल्यामुळे ती काही समजली नाही. त्यानंतर आम्ही पुढे आलो. पुढे उजव्या साईडनंतर डाव्या साईडला आल्यानंतर आपल्याला इथेही अनेक प्रकारच्या विविध मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात.
तर मंडळी, हे होतं बसवेश्वर येथील बसवकल्याण येथील बसवेश्वर मंदिर. तर खूप सुंदर अशा प्रकारचं हे मंदिर आहे, ज्यामध्ये आपल्याला बसवेश्वराची एकशे आठ फूट उंच मूर्ती आपण पाहिली आणि त्याचप्रमाणे विविध रेखीव काम केलेल्या मूर्त्या आपल्याला इथे पाहायला मिळाल्या. तर तुम्ही जेव्हा कधी याल तेव्हा नक्की या जागेला भेट द्या आणि येऊन बघा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही आहे बसवेश्वराची सर्वात उंच मूर्ती.